Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
शिवसेना व भा.ज.यु.मो.च्या वतीने नगर परिषद भद्रावती यांना निवेदन देत संताजी नगर पोटदुखे ले आऊट येथील कब्रस्तानाच्या जागेच्या बदलाची नागरिकांची मागणी. संताजीनगर पोटदुखे ले आऊट येथे वर्ष दोन हजार बावीस मध्ये कब्रस्तानासाठी नगर परिषद भद्रावतीकडे जागेची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार वर्ष दोन हजार तेवीस मध्ये नगर परिषद भद्रावतीने सदर जागा कब्रस्तानासाठी निश्चित केली. त्यावेळी त्या परिसरात कोणतीही वस्ती नव्हती. मात्र सध्या या ठिकाणी घरे उभारली गेली असून लोकवस्ती आणि नागरिकांची ये जा वाढली आहे. त्यामुळे त्या जागेवर कब्रस्तान असल्यास स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. विशेषतः महिला वर्ग, लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांमध्ये अस्वस्थतेची भावना आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाप्रमुख नितीन भाऊ मत्ते व युवासेना जिल्हाप्रमुख आलेख भाऊ रट्टे यांच्या मार्गदर्शनात व शिवसैनिक सूरज भाऊ शहा यांच्या नेतृत्वात व भारतीय जनता युवा मोर्चा भाजयुमो यांच्या वतीने नगर परिषद भद्रावतीचे मुख्याधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात स्पष्ट मागणी करण्यात आली की सदर ठिकाण सद्य स्थितीत कब्रस्तानासाठी अयोग्य असून दुसऱ्या मोकळ्या सुरक्षित जागेचा पर्याय तात्काळ उपलब्ध करून द्यावा. या मागणीमागे कोणत्याही समाजाविरोधात भावना नसून मुस्लिम समाजाच्या धार्मिक गरजांचा आदर राखून त्यांना न्याय मिळावा, तसेच स्थानिक रहिवाशांमध्ये शांतता व सलोखा अबाधित राहावा हाच उद्देश आहे. प्रशासनाने सदर विषयाची गांभीर्याने दखल घ्यावी व त्वरित निर्णय घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी शिवसैनिक सूरजभाऊ शहा, युवा शिवसैनिक सुमित हस्तक, भाजयुमो शहर महामंत्री योगेश खोब्रागडे, उपतालुका प्रमुख सिंगलदीप पेंदाम, उपतालुका प्रमुख सुंदरसिंह बावरे, उपशहर प्रमुख मनीष बुच्चे, युवा सैनिक राज चव्हाण, शिवसैनिक संदीप चटपकर, सतीश आष्टणकर, मनोज आष्टणकर, यश निमसरकर, दीप गारघाटे उपस्थित होते. जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
मी ज्योती शेरकी इथे राहत आहे. सहा वर्ष झालं आम्हाला इथं राहून, पण पहिले इथे कब्रस्तान होणार नव्हतं, आता कब्रस्तान होऊन राहिला. आम्हाला याचा त्रास होतोय. आमची मुलं बाळं इथं खेळतात, आम्ही राहतो, आम्हाला जाणं येणं करावं लागते, मार्केटमध्ये जावं लागते इथून. पण हे कब्रस्तान इथं नवीनच होऊन राहिलं, आम्हाला याचा त्रास होऊ शकतो. हे इथं नाही झालं पाहिजे.
महाराष्ट्र, मैं सूरज शाह, एक शिव सैनिक। आज हम आए हैं संताजी नगर में पोटदुखे लेआउट में। यहाँ पे हमारे सामने यहाँ के जो रहवासी है, इन्होंने हमारे पास समस्या लेके आए थे। समस्या इस प्रकार की है कि आप लोग देख सकते हैं, जो मेरे पीछे जो कम, ये बना है, कंपाउंड कैंपस बना हुआ है, ये बोला जा रहा है यहाँ कब्रिस्तान बनने वाला है करके। और यहाँ पे कब्रिस्तान के लिए एन ओ सी भी नगर परिषद द्वारा दी गई है, पर ये यहाँ के रहवासी इलाके में आता है। और आप देख सकते हैं, आजू बाजू में पूरे रहवासी लोग हैं, एकदम यहाँ पे नजदीक में इनके घर है। यहाँ पे ये वार्ड में पूरा डर का माहौल बना हुआ है कि अगर यहाँ पे कब्रिस्तान आएगा, इसके वजह से हमारे बच्चे, हमारे बुजुर्ग, महिला महिला जो यहाँ से ट्रैवलिंग करते हैं, उनको तकलीफ होगी, उनको डर महसूस होगा, पर हमें किसी प्रकार की किसी मुस्लिम बांधवों को किसी प्रकार की ठेस पहुंचाने का हमारा उद्देश्य नहीं है। हम हम नगर परिषद भद्रावती को निवेदन देना चाहते हैं कि ये जो कब्रिस्तान की जगह यहाँ पे दी गई है, यहाँ से इसको स्थानांतर की जाए। इसकी जो भी रूपरेखा नगर परिषद द्वारा ठहराई गई है उस पर कुछ तो भी दुरुस्ती करके इसको एक अच्छी जगह देके कब्रिस्तान के लिए मुस्लिम बांधवों को उनकी मदद की जाए और जल्दी से जल्दी इसकी रिजल्ट लग के और यहाँ के जो स्थानिक लोग हैं इनको भी विश्वास दिलाए कि नहीं, इस प्रकार की समस्या आने वाले समय में नहीं होगी। इसी बातों को अपने अपने बातों को यहीं पे समाप्त करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
माझं नाव पूनम राकेश कनाके. मी इथे संताजीनगरमध्ये राहते. इथे आमच्या घराजवळ जे कब्रस्तान बनत आहेत ते इथे न बनायला नको, म्हणजे इथे आम्हाला लहान मुलं बाळ आहेत, ते त्यांना त्रास होतात खेळायला, म्हणजे जवळ.
प्रीती राकेश आत्राम. इथे कब्रस्तान आला तर त्रास होणार आणि आमचे मुलं वगैरे राहते, भीती वाटते, थोडंसं त्रास तर होणारच आणि आमच्या पूर्ण कॉलनीलाच त्रास होणार आणि अगदी घराच्या जवळ होत आहे, त्यामुळे खूप त्रास होणार, त्यामुळे आम्हाला इथे नाही पाहिजे आहे.